नमस्कार आपण पाहत आहात जनसभा टीव्ही गेल्या तेरा सबस्क्राइब कर। महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटीची सतरावी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली खारघर मधील घरकुल हाऊसिंग कॉम्प्लेक्स मधील ए कंडोनियमच्या मोकळ्या जागेत सदर सभेचे आयोजन करण्यात आले होते सभेच्या अध्यक्षस्थानी सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय प्रवीण कदम होते तर व्यासपीठावर संस्थापक आदरणीय परबसाहेब उपाध्यक्ष अप्पासाहेब मगर सचिव प्रदीप जाधव सहसचिव गुरुदत्त होळकर सचिन नागती नितीन चव्हाण ढंगारे सर सोनावणे साहेब पांढरे सर तसेच अशोक कोळसुलकर उपस्थित होते सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत चाललेल्या या सभेत मागील सभेचा इतिवृत्तांत कायम करून दोश दुरुस्ती अहवाल आणि ताळेबंद पत्रकावरती साधक बाधक चर्चा करून अध्यक्षांच्या परवानगीने आलेल्या अनेक विषयांवर सविस्तर चर्चा करून ठरावांना मान्यता देण्यात आली तीनशे एकोणसत्तर सभासदांपैकी ऐंशीच्या उपस्थित होते यावेळी सोसायटीच्या वतीने सभासदांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती सभेच्या शेवटी उपाध्यक्ष अप्पासाहेब मगर यांनी उपस्थितांचे शब्दसुमनांनी आभार मानले आणि राष्ट्रगीतानंतर सभा संस्थगित करण्यात आली स्पेस कंट्रोलचे चे जे खर्च आहे एक हजार सहाशे सत्तर रुपये ड्रेनेज क्लिनिंगचा खर्च आहे सत्याऐंशी हजार रुपये सर्व सभासदांना मासिक बिल पाठवण्यात यावी व थकबाकी नुसार कलम एकशे एक नुसार कायदेशीर कारवाई करून आपण केलेली सूचना ही चांगली आहे आपण त्याबद्दल विचार नक्की केला जाईल प्रत्येक आपल्या निदर्शन आणून देतोय की मागच्या वेळेला जेव्हा ही मीटिंग ऑफिसचा कार्यालयाचा विषय जेव्हा होता त्या विषयामध्ये श्री आवामी यंत्रांना असा प्रस्ताव आला होता की ऑफिस बांधत असताना जी आपल्याला जागा मिळाली आहे त्या जागावर मिळत मोठ्या प्रकारच्या मिटिंगला बैठका होण्यासाठीची व्यवस्था एक शेडीची व्यवस्था करायची आहे अशा स्वरूपाचा तो विषय होता आपणच राहून का तर आता खरं म्हणजे डेव्हलपमेंट हा विषय जरी तुमच्या अगदी असेल तरी अजूनपर्यंत आतापर्यंत झालेल्या ज्या मिटिंग आहे त्या मिटिंग पाहता आपलं डेव्हलपमेंट अजून साधा पोस्ट होत नाही याची आपल्याला एक पूर्णपणे शाश्वती आहे आणि म्हणून त्या डेव्हलपमेंट मीटिंग संदर्भात बैठका होण्यासाठी आपल्याकडे एक जागा असावी या अनुषंगाने विषय घेतला होता जर सभागृहाने कसा विषय मांडला तर आपण तो विषय मागे टाकू आपण पुढे जाऊ शकतो परंतु आजची ही जागा आहे ही जागा आपल्याला शिवसेने अर्ट केलेली जागा आहे या ठिकाणी शेअर होणं आवश्यक आहे अशा स्वरूपात निर्णय होता तेव्हा जर सभासदांचा जर विचार पद्धत असेल तर आपण निश्चितपणे त्याच्या मागे एक पाऊल मागे यायला हरकत नाही बाकी राहिला प्रश्न कार्यालयाचा कार्यालयाला जे मिळणारी जागायची तशा अनुषंगाने फार कमी जागा पण सभापतींनी आयुष्यात नक्की विचार करा